नाशयन्तो सुरगणान् देवी शक्तभवताः अवादयपदाः मुर्गगा देवानिरस्तु तपोसमेतो देवी त्रिशूले नगरया सप्तृष्टे कनका भुवि चिशदस्वरजगान महासुरान् पादयाम सेवान्यं घण्टा स्वरविमोहितान् असुरान् भुविपाशेन बदवाचान्यन्तर्षयत् केचिद्विधा कृतास्तिक्ते खड्गपादस्तापरे उपोनितानि पादेन गदया भुविशेन्ते वेमोषिकनुदरामुसलेन वशंवताः केचित् वृद्धाभो विन्नाशुरेण वक्षते निरन्तराश्लोकेन कृता केचिदालने श्रेणानुतार्नः प्राणान् मूर्तसार्दनाः केशां वच्छिन्ना छिन्नग्रीवास्तापरे शिरांसुपे दुरन्येषां मन्ये देवितार्ताः विच्छिन्नका स्वप्रेभितरुभ्यामहासुराः एकभावक्षरणा केचित् व्यार्ताकृताः छिन्ने बीजानि शिरसि पतिता भद्रकृताः कबन्धायुर्देव्या मोहित परमायुधाः ननुतस्या परितत्र युद्धे।
आपल्याकडे तिन्ही देवीचे जन्म आहे, आपण करतो पण कधी कोणाचा माहिती नाही आपल्याला. आपल्याला महाकाली म्हणजे तुळजापूरच्या देवीचा जन्म कधी झाला माहित आहे तुम्हाला? चैत्र कृष्ण अष्टमी. बऱ्याच ठिकाणी उत्सव असतात, यात्रा असतात. लक्षात येत असेल तुम्हाला, कधी यात्रेला गेला देवीच्या तर चैत्र पक्षात कृष्ण पक्षाच्या अष्टमीला देवीचा जन्म होतो. त्याच्यानंतर सरस्वतीचा जन्म कधी? शाकंभरी पौर्णिमा. शाकंभरी उत्सव आपण करतो, भाज्यांचे नैवेद्य वगैरे देवीला करतो. त्याच्यानंतर महालक्ष्मीची उत्पत्ती कधी आहे? लक्ष्मीपूजन करतो आपण त्या दिवशी. लक्ष्मीची उत्पत्ती त्या दिवशी आहे. लक्ष्मी दोन वेळेस उत्पन्न झालेली आहे, एक समुद्र मंथनातनं आणि देवतांच्या शक्तीतनं, एकच रूप दोन वेळेस उत्पन्न झालेले आहे. असे हे देव पार्वतीची सुद्धा म्हणजे महा महापार्वती म्हणजेच महाकाली आहे. महाकालीने सुद्धा तीन जन्म घेतलेले आहेत, महासरस्वतीने सुद्धा तीन चार जन्म झालेले आहेत. म्हणजे त्यांनी जन्म म्हणजे अवतार कार्य प्रत्येक वेळेस केलेले आहे. असे हे देवीचं चरित्र आहे. त्या देवी दिव्य चरित्रात आता आपल्याला हवन करायचंय. हे कानावर जरी पडले मंत्र तरी आपले पातक नाहीसे होतात. देवीच्या बाराव्या अध्यायामध्ये सांगितलंय, श्रुतम हरती पापानी तथा आरोग्यम प्रयत्न. म्हणजे माझं जरी श्रवण पठन जरी केलं किंवा श्रवण जरी केलं तरी हे पातक नाहीसं होतं. आणि देवीने सांगितलंय देवीचा उत्सव कधी कधी करावा? शरदकाले महापूजा क्रियते याच वार्षिकी. शरदकाल म्हणजे कधी? नवरात्र. देवीचं जे नवरात्र आहे ते दोन महिने देवीचे उत्सव आहे. त्या नवरात्रात त्या दोन महिन्यात एकदा जरी देवीची नवचंडी केली किंवा तिचं काही केलं तर वर्षभर त्या घराचं रक्षण होतं असं देवीनी सांगितलंय. बाराव्या अध्यायामध्ये देवीचा उल्लेख येतो. देवीला काय काय प्रिय आहे? काळे तीळ प्रिय आहे. आता आपल्याला हवनाला काळे तीळ आहे. सातू प्रिय आहे. तांदळाच्या खीर दुधातली ती प्रिय आहे.
मेथी आहे, आपल्याला बऱ्याच काही विशिष्ट द्रव्य आहे, त्या सगळ्यांचा हवन आपल्याला देवीला करायचा आहे. इथे आता सगळ्यात सुरुवातीला संकल्प केला म्हणजे आज विशेष म्हणजे बाबर परिवाराचं आपल्या सगळ्या धर्माच्या जागृतीसाठी जे केलेलं कार्य आहे ते अतिशय उज्ज्वल आहे. आणि हा मंदिर सुद्धा समाजासाठी अर्पण करणं हे सोपी गोष्ट नाहीये. आज त्यांनी ती मूर्ती बनवण्यासाठी सुद्धा किती दिवस कष्टात, म्हणजे त्यांनी मनात त्यांची इच्छा होती खूप दिवसापासून ती मूर्ती बनवण्यासाठी, त्यांनी ती खूप दिवसांनी ती इच्छा आज त्यांची पूर्ण झालेली आहे. मंदिर सुद्धा समाजासाठी अर्पण करणं म्हणजे बऱ्याच पिढ्यांचा उद्धार त्याच्यामध्ये होतो. आज सुद्धा त्या योगाने त्यांनी तिथे त्या मूर्तीला अर्पण केले समाजासाठी. त्यांच्या वैयक्तिक कामनेसाठी पाहिजे असं त्यांनी घरातच नेऊन ठेवली असती मूर्ती, पण समाजासाठी त्यांनी इथे उत्सवासाठी म्हणा त्या सगळ्यांसाठी इथं मंदिर सुद्धा त्यांच्या परि परिवाराकडनं तुम्हाला अर्पण आहे. इथं सहज सगळ्यांना उपासना करता येते. सार्वजनिक उपासना सगळ्यात जास्त फलदायी ठरते. इथं उपासनेनी श्रद्धेने आपण इथं यावं, सगळ्यांनी सगळ्यांचं चांगलं चिंतावं, म्हणजे कोणाचंही वाईट होत नाही. आपण जेव्हा लोकांचं चांगलं चिंततो तेव्हा आपलं बरोबर सगळ्यांचं चांगलं होतं. पण भगवतीची कृपा आहे की भगवतीने आपल्याला सगळ्याला चरणाजवळ घेऊन आपली सेवा तिने अर्पण करून घेतली पाहिजे. आता चार जणींनी आहुत्या द्यायच्या बरं का. इकडे मुख्य
आयुर्वायुकालां सहस्रेण पंचाशनं सहस्रशनो वामहासरः आयुकालां शतषड्भिर्वात्सल योधेरणे गजवान् सहस्रो वैरणे परिवारतः भूतोकालां कुर्तां च युक्तित संयुक्तकालां उदाहरणं च पता चतुर्दशेः।
अगना इष्टः काधेनवाः सन्तवामुतरा मुखमेलोके अतबलातरदेवा देवा जतलदा कामयेतोपिया अनिरसिताये कुम्भैतर्योपहन्ति पूर्णा गर्भिपरापदसुपूर्णा पुनरा वसनेव विकरीणावहाय खमूरजग्गोषपग्रतो स्वाहा. ओम मा हिरण्यवर्णावर्णीं सुवर्णं हिरण्मयीं जातवेदो मावह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं वित्तेयं प्रबोधिनीं श्रियं देवीमुपभये श्रीमादेवी कृषितां रामसरस्वितां हिरण्यप्राकार मात्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्ती पद्मे सीतां पद्मवर्णां राजशान्ति प्रभुशान्ति श्रीमीश्वरी सर्वभूतानां कामाकृतिं वाक्य सत्यमशिमयि पशूनां धर्म की धर्म की अधर्म का अधर्म का प्राणियों में प्राणियों में विश्व का विश्व का गो हत्या गो हत्या.